शिवभारत अध्याय एकोणतीसावा. कवींद्र म्हणाला, नंतर सूर्य मध्यान्ही येऊन शिवाजीच्या तेजाबरोबरच ताप देऊ लागला असता पूर्वी कधी न पाहिलेल्या शत्रूच्या म्हणजेच मराठ्यांच्या रक्षणाखाली असणाऱ्या वारा मुळीच नसणाऱ्या अशा महारण्यामध्ये सगळे सैन्य दुःखी होऊन धीर सोडताना पाहून मदोन्मत्त रायबागीण कारतलभास म्हणाली. रायबागीण म्हणाली, शिवाजीरूपी सिंहाच्या आश्रयाखाली असणाऱ्या वनात सैन्यासह प्रवेश केलास हे तू वाईट काम केलेस. दिल्लीपतीचे सैन्य येथे घेऊन येऊन ते त्वाम गर्विष्ठाने सिंहाच्या जबडात अडून सोडले, ही दुःखाची गोष्ट होय. आजपर्यंत दिल्लीपतीने जेवढे यश मिळवले ते त्याचे सारे यश तू या अरण्यात बुडवलेस. पहा, मागे व पुढे उजवीकडे व डावीकडे उभे असलेले शत्रू आनंदाने लढू इच्छित आहेत. हे पटाईत तिरंदाज असलेले तुझे सर्व सैनिक येथे चित्रातील मनुष्यांप्रमाणे अगदी स्तब्ध आहेत. खेदाची गोष्ट की दिल्लीपतीच्या त्या मूर्ख सेनापती शायस्तेखानाने शत्रूच्या प्रतापरूपी अग्नीमध्ये तुला सैन्यासह टाकले. शत्रू तुला ताबडतोब जिवंत पकडून नेऊ इच्छित आहे, तू मात्र अरण्यात कोंडला गेला असून अधळ्याप्रमाणे युद्ध करू इच्छित आहेस. फलनिष्पत्ती होत असेल तरच पुरुषाच्या उद्योगाचा या जगात उपयोग, नाहीतर तेच साहसाचे कृत्य खरोखर उपहासास कारणीभूत होते. म्हणून तू आज लगेच त्या राजास म्हणजे शिवाजीला सरण जाऊन आपणास सैन्यासह मृत्युपाशातून सोडवी. याप्रमाणे रायबागिणीने त्या महाशूर व साहसी यवनास तेथे जागे केल्यावर तो युद्धापासून परावृत्त झाला. नंतर त्याने नम्रभाव स्वीकारून दुसऱ्यांचे मन ओळखणारा दूत शिवाजीकडे पाठवला. मग भालदारांनी तेथे त्याची वर्दी दिल्यावर त्याने मस्तक नमवून अजानुबाहू शिवाजीराजाचे दुरून दर्शन घेतले. तो अतिसुंदर व उंच मानेच्या रुंद छातीच्या, शिकवलेल्या, सुलक्षणी, धिप्पाड शरीराचा महाबलवान, दोन्ही बाजूंनी बाणांचे दोन भाते पंखांप्रमाणे असणाऱ्या, रत्नजडित अलंकार घातलेल्या अशा घोड्यावर गरुडावर विष्णू बसतो तसा आरूढ होऊन अंगात कवच घातलेल्या व हातात धनुष्यबाण व तरवार असणाऱ्या घोडदळाच्या समुदायात होता. त्याच्या अंगात अभेद्य कवच होते. त्याच्या मस्तकावर उत्कृष्ट शिरस्त्राण शोभत होते. वैकक्षहार व प्रचंड ढालीने शोभणारा दुपट्टा परिधान केला होता. सोनेरी कंबरपट्ट्यापासून लटकणाऱ्या तरवारीच्या योगे तो शोभत होता. त्याच्या तेजस्वी उजव्या हातात उंच भाला होता. तो अत्यंत सौम्य असूनही आपल्या तेजाने अत्यंत उग्र दिसत होता. पुढे जाऊन लोकांना दूर सारणाऱ्या भालदारांनी योग्य स्थानी उभे केलेले अनेक सैनिक त्याचा उत्तम सन्मान करीत होते. तो शंकराहूनही उग्र, अग्नीपेक्षा अत्यंत असह्य, नैऋत्यापेक्षाही अतिशय निर्दय, वायूहूनही बलवान, कुबेराहूनही धनाढ्य, इंद्राहूनही समर्थ, यमाहूनही क्रूर, वरुणापेक्षाही नीतिज्ञ, चंद्रापेक्षाही आल्हाददायक आणि मदनापेक्षाही अजिंक्य होता.
मस्तक नमवून आलेल्या त्या मोंगल दूताकडे, वकिलाकडे राजाने सुद्धा कमळासारख्या सुंदर नेत्रांनी पाहिले. नंतर शिवाजीने किंचित भिवया चढवून त्यास आज्ञा केल्यावर त्याने ज्याचा संदेश आणला होता त्याचे म्हणणे स्वतः सांगितले. दूत म्हणाला, ज्या कार्तलब नावाच्या सरदारास लोक जणू काय दुसरा अजिंक्य रावणच समजतात, तो आपणास अशी विनंती करतो की शायस्तेखानाच्या आज्ञेमुळे व वेळ आली म्हणून हा आपला देश पाहण्याची आम्हाला पाळी आली. नागाने दीर्घकाळ स्वतः धारण केलेला म्हण्याप्रमाणे हा आपल्या संरक्षणाखाली असणारा देश दुसऱ्याच्या ताब्यात जाणार नाही. काय सांगावे, दोन तीन दिवस मला येथे पाणीसुद्धा प्यायला मिळाले नाही, म्हणून अभयदान देऊन मला जीवदान दे. सह्याद्रीच्या जणू काही पाताळासारख्या खोल तळास येऊन आम्ही मनात दीर्घकाळ स्तिमित झालो आहोत व पराक्रमसुद्धा विसरलो आहोत. हे आपले अरण्य तुंगारण्यापेक्षा निबिड आहे. महासागरासारख्या त्या अरण्यात आपण आमचे रक्षण करावे. आपला पिता महामती महाराज शहाजी राजा याचा मी यवन असतानाही मजवर अमर्याद लोभ होता. ते सर्व विसरून जाऊन दुसऱ्याच्या सेवकत्वामुळे मी अग्नितुल्य असे आपण त्यांची जाणून बुजून अवज्ञा केली. म्हणून हे महाबाहो, मी आपले सर्वस्व आपणास अर्पण करून आपल्या अपराधाचे क्षालन करू इच्छितो व जिवंतपणे जाऊ इच्छितो. म्हणून हे राजा, या प्रदेशातून बाहेर पडण्याची आपण मला परवानगी द्यावी. या जगात शरणागताचे रक्षण करणारे आपणसारखे आपणच आहात. याप्रमाणे यथोचित बोलून तो दूत वकील थांबला असता शिवाजी महाराजांनी आपल्या सैनिकांकडे पाहून त्यास असे उत्तर दिले.
शिवाजी राजा म्हणाला, जर तू शरण आला आहेस तर ह्या प्रदेशातून आपल्या सेनेसह निघून जा. आमचे तुला अभय आहे. हे माझे भाषण तू इथून त्वरेने जाऊन मला भिवून दयेची याचना करणाऱ्या त्या यवनाला सांग. ह्याप्रमाणे शिवाजीने केलेले गोड भाषण ऐकून दूताने ते वाट पाहत बसलेले आपल्या धन्यास कळवले. त्या दूताने म्हणजे वकिलाने शिवाजीकडून जेव्हा अभयवचन आणले तेव्हा कारतलबानाने त्याच्याकडे खंडणी पाठवली. मित्र सेनाधिराजे लढत असतानाही त्यांस अभय मिळाल्यावर त्यांनी आपापली खंडणी त्वरेने लगेच शिवाजीकडे पाठवली. लढणाऱ्या त्या यवन सैनिकांचे अभयदान येईपर्यंत शिवाजीच्या सैन्याने लुटले व चारी बाजूंनी अडवले. कोणी त्यावेळी आपली ढाल दुसऱ्यास देऊन टाकून आपण मुक्त झाला. कोणी घोड्यावरून त्वरेने खाली उतरून आपण भयमुक्त झाला. रक्ताने लाल झालेले वस्त्र परिधान करणाऱ्या कोणा वीराने लगेच कोणी कर्णभूषणाच्या लोभाने एकाचे कान तोडले असता त्याने मोती व रत्नी यांचा कंठा लगेच टाकून दिला. आम्ही शिवाजी राजाकडीलच आहोत असे म्हणून काही घोडेस्वारांनी आपणास सोडवून घेतले. कोणाचे मुंडके तरवारीने छाटले गेले असता आपणास मारणाऱ्यावर वेगाने घावून जाऊन त्याने त्याचे मुंडके चक्राने तत्काळ उडवून त्यास आपला सोबती केले.
इतक्यात हात वर करून जणू काय रागावलेल्याप्रमाणे उंच स्वराने ओरडणाऱ्या मालदारांनी शिवारीच्या आशेने अरण्यातील निरनिराळ्या सेनापतींकडे येऊन शत्रूशी युद्ध करण्याचे सर्वत्र बंद करा म्हणून त्यांस सांगितले. मग अभयप्राप्त झालेले ते मोंगल सैनिक शत्रूच्या रक्षणाखाली असलेले त्या वनातून भ्यालेल्याप्रमाणे त्वरेने निघून गेले. मग मोंगल आले तसे शीघ्र गेले. आपले सैनिक गर्जना करू लागले, तुताऱ्या वाजू लागल्या, अनेक भालदार नाचत पुढे चालले, प्रचंड जयघोषाने आकाश भरून टाकले. सुंदर वस्त्र व सुंदर अलंकार धारण करणारे श्रेष्ठ भाट मोठ्याने यशकथा गाऊ लागले. मोंगलांनी इतस्ततः फेकलेल्या व आत अपार कोश असलेल्या पेट्या आपले लोक भराभर आणू लागले. पळून जाणाऱ्या शत्रूंनी अरण्याच्या मध्यभागी सोडून दिलेले हत्ती व घोडे सैनिक घेऊन आले. पळालेल्या शत्रूंनी भाराच्या भीतीने टाकलेले पुष्कळ हिंडे, पेले, साऱ्या व सोन्याचे दुसरेही पुष्कळ भांडे यांचे पर्वत आपल्या सेवकांनी सगळीकडे रचले. अशा समयी आपल्या प्रचंड भुजदंडाने शत्रुसमूहाचे दंडन करणारा शिवाजी सेनापती नेताजीस पाहून बोलू लागला. शिवाजी राजा म्हणाला, आदिलशहाच्या ताब्यातील देश पादाक्रांत करण्यास मला जाऊ दे, पण तू मात्र मोंगलांचा नाश करण्यासाठी येथेच राहा. युद्धात किन्ही पाठ न दाखवणारे शत्रू परत गेलेच असे तू समजू नकोस, कारण ते मोंगल अभिमानी आहेत. पन्हाळगडाचा मोबदला लवकर घेऊ इच्छिणारा जो मी, याचा हा उद्योग तत्काळ सफल झाल्याशिवाय राहणार नाही. ह्याप्रमाणे तेथे त्या उपायशी व जयशाली शिवाजीने सेनापतीशी सल्लामसलत करून स्वारीचा दुंदुभी वाजवण्यास आज्ञा केली. मग पहाटे उत्तम घोड्यावर आरूढ होऊन शिवाजी राजाने सेनासमुदायाच्या योगे शोभणाऱ्या त्या मार्गास अधिक शोभा आणली. क्रमाक्रमाने पुढे जात असताना नगरे, गावे, गड व अरण्य ही शत्रूंनी सोडवून दिलेली पाहून त्यास फार संतोष वाटला. नंतर दाभोळ्यास जाऊन दालभेश्वरास वंदन करून प्रथम तोच देश शिवाजीराजाने वेगाने म्हणजे पराक्रमाने आपल्या ताब्यात आणला. तेव्हा शिवाजीने हस्तगत केलेला तो देश यवनांच्या संपर्कामुळे उत्पन्न झालेल्या भीतीपासून मुक्त झाला. तेव्हा पालीचा राजा महाबाहू जसवंत हा आपण पूर्वी सिद्धी जोहरास केलेले सहाय्य आठवून दुष्टांचा काळ जो शिवाजी तो निकट आलेला पाहून घाबरला व लगेच शृंगारपूरच्या राजाचा त्याने आश्रय घेतला. प्रभावलीचा त्या प्रतापी राजा सूर्यराजाने त्या अपराधी अतमेव भ्यालेल्या जसवंतराजाचे जणू काय आपणाप्रमाणेच शिवाजीपासून रक्षण केले, पण सूर्यराजाचे व जसवंतराजाचे ते कृत्य शिवाजीस अयोग्य वाटले नाही, कारण ते दोघेही पराधीन म्हणजे यवनाधीन होते. मग दाभोळ्यामध्ये योग्य अधिकारी नेमून व युद्धास सज्ज असा दोन हजारी सरदार ठेवून पुढे चालत असताना अभय मागणाऱ्यांना अभयदानाने संतुष्ट करून शिवाजी राजा तीन चार दिवसांनी चिपळूणलाच गेला. तेथे त्याने वरदाता विश्वविख्यात.